माघार घेतलेली आहे. मंत्री संजय शिरसाट यांच्यावरती आरोप करत त्यांनी माघार घेतलेली होती आणि आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे या सगळ्या नाट्यपूर्ण अशा स्वरूपाच्या प्रसंगाचं वर्णन करतील. कृष्णा, नक्की काय घडलं?
आत्ता आपण पाहतोय की अ, संजय शिरसाट या ठिकाणी आलेले आहेत आणि ते कार्यकर्त्याशी अ, संवाद साधणार आहेत. समोर जंजाळ यांचे कार्यकर्ते बसलेले आहेत आणि आपण पाहिलं तर अ, अ, संजय शिरसाट यावरती काय तोडगा काढतात काय पाहणं महत्वाचं आहे. मात्र आता आपण पाहतो आहोत की अ, संजय शिरसाट हे अ, कार्यकर्त्यांच्या अ, समवेत पोहोचलेले आहेत आणि अ, ते आता अ, नाराजी दूर करण्यात यशस्वी होतात का हे पाहणं अ, महत्वाचं असणार आहे. पूर्वी
हम्म कृष्णा
एक मिनिट, एक मिनिट.
कृष्णा नेमकी नाराजी कशा पद्धतीची आहे आणि दुसरं म्हणजे आज अगदी स्वतः जंजाळ हे रडत रडत कार्यालयातून बाहेर आले असं कळतंय, काय सांगता येईल याबद्दल?
नाही नाही, ते कसे तुमच्यामुळे सगळे पुढे येतात मग फोटोसाठी. तुमच्यामुळे आम्ही सगळे पुढे येतात.
त्यांचं झाल्यानंतर पुन्हा घ्या तुम्ही.
हा, उगाच नको, नंतर बाईट देतील ना साहेब.
अरे ते आम्ही घेत
चला चला पटवर्धन साहेब, आपले मागे चला सर.
सगळे समोर येतात हो.
चला विजय भाऊ, येऊ दे, येऊ दे त्यांना, येऊ दे. साहेब म्हणले मागे चला आपले. चला.
ही दृश्य छत्रपती संभाजीनगरमधली आहेत. शिवसेनेचे माजी उपमहापौर आणि जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी निवडणुकीत माघार घेतलेली आहे आणि आता सध्या मंत्री संजय शिरसाट याच अनुषंगाने त्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतात. आपण संवाद साधूया आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे यांच्याशी. कृष्णा, नक्की नाराजी काय होती, काय सांगता येईल?
नाही, संजय शिरसाट बोलत आहेत, ते काय बोलतात हे आपण ऐकूया.
जरूर.
नव्हे नव्हे ज्यांना प्रत्येकाच्या हृदयात ज्यांनी स्थान मिळवलं आणि प्रत्येका त्यांच्या हृदयात एवढे सामावून घेतले ते आमचे सर्वांचे लाडके जे सन्माननीय जिल्हा शिंदे जिल्हा प्रमुख साहेब, आम तुम्हाला एकच विनंती करायची आहे आणि पहिल्यांदा तुम्ही भाजप सेनेची युती केली, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना तुमचं पहिल्यांदा धन्यवाद. परंतु ज्या शिवाजीनगरला तुम्ही बघितलं, तुम्ही मला पण बघितलं, स्वतः आमच्या सर्व ज्येष्ठांना बघितलं.